आणि बीड नंतर आता बातमी आहे अकोल्यातून. अकोला पोलिसांनी एका ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केलेला आहे आणि या प्रकरणात अकोला पोलिसांनी 2 जणांना अटक केली आहे. पण या ड्रग्ज रॅकेटचा म्होरक्या गब्बर जमादार मात्र फरार आहे. त्यातच या गब्बर जमादार सोबत स्थानिक पोलीस आणि स्थानिक राजकारण्यांचे संबंध सुद्धा समोर आलेले आहेत. त्यामुळे या गब्बरला वाचवणारा आका नेमका कोण असा प्रश्न निर्माण झालाय. पाहूया त्याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
अकोल्यात ड्रग्जचं जाळं विणणारा गब्बर फरार. गब्बर जमादार वंचितचा सक्रिय कार्यकर्ता. पोलिसांवर पैसे उधळणारा गब्बर नेमका कोण? अकोला पोलिसांनी ड्रग्जची तस्करी करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणात पोलिसांनी मोहम्मद यासीन आणि मुश्ताक खान या दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे अटकेत असलेल्या आरोपींपैकी एक BAMSच्या दुसऱ्या वर्षाचा विद्यार्थी आहे. घटना नेमकी कशी उघडकीस आली? खदान पोलीस स्टेशन हद्दीतील आदर्श कॉलनी परिसरामध्ये दुचाकीवरून दोन जण MD drugs विक्रीसाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी गौरक्षण रस्त्यावरती सापळा रचला. संशयित दुचाकीस्वारांना थांबवून त्यांची विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. यानंतर झडती दरम्यान त्यांच्याकडे MD ड्रग्जचा साठा आढळून आला. त्याचं वजन एकूण 46 ग्रॅम 30 मिलीग्रॅम असून बाजारभावानुसार त्याची किंमत अंदाजे 2,30,000 रुपये इतकी आहे.
सदर इसमांची चाचपणी केली, त्यांच्यावर रेड केली आणि त्यांच्याकडून प्रतिबंधित असलेला MD drugs आपण हस्तगत केलेला आहे. तो एक कमर्शियल क्वांटिटीचे असून त्याचं एकूण वजन 46 ग्रॅम 30 मिलीग्राम एवढा आहे आणि त्याची मार्केट व्हॅल्यूनुसार दर ती 2,30,000. त्यासोबतच आरोपीकडून त्यांचे मोटरसायकल, त्यांचे मोबाईल असा इत्यादी माल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण सध्या 2 आरोपी आपल्या ताब्यात आहेत, तर तिसऱ्या आरोपीचा शोध आपण घेत आहोत.
ड्रग्जची तस्करी करणाऱ्या टोळीचा म्होरक्या गब्बर जमादार अजूनही फरार आहे. अशातच गब्बर जमादारचे धक्कादायक व्हिडिओही समोर आले. या व्हिडिओत तो चक्क पोलीस अधिकाऱ्यांवर पैसे उधळताना दिसतोय.
मेरा किबला भी तू, मेरा काबा भी तू, मुझे अपना जल्दी बना ले, सब कुछ तेरे हवाले सरकार ता.
हा व्हिडिओ समोर आल्यानंतर गब्बरचे पोलीस आणि राजकीय नेत्यांसोबत लागेबांधे असल्याचं समोर आलंय. त्यामुळे अकोल्यामध्ये ड्रग्जचं जाळं पसरवणाऱ्या गब्बरचा आका कोण याचा शोध घेतला जातोय.
गब्बर जमादार अकोल्याच्या ड्रग्ज रॅकेटचा प्रमुख असल्याचा संशय आहे. गब्बर वंचित बहुजन आघाडीचा सक्रिय कार्यकर्ता असल्याचंही म्हटलं जात आहे. पोलीस मित्र म्हणूनही त्याची नियुक्ती झाली, मात्र पोलिसांनी ही बाब फेटाळून लावली आहे. गब्बरचे पंचगव्हाण परिसरात अनेक अवैध धंदे आहेत. अनेक मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांसोबत त्याचे फोटो आहेत. याच संबंधांमुळे गब्बरला कारवाईपासून संरक्षण मिळत असल्याचा आरोप केला जातोय. दरम्यान गब्बर जमादार हा वंचितचा कार्यकर्ता असल्याचा आरोप पक्षानं फेटाळलाय.
जो गब्बर जमादार नावाचा जो कार्यकर्ता वंचितचा म्हणून काही माध्यमांवर दाखवण्यात आलं, त्याचा आणि वंचितचा कुठेही काही कवडीचाही संबंध नाही. आणि काही माध्यमांवर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत त्याचे फोटो दाखवले. कोणत्याही वरिष्ठ नेत्याला कोणीही भेटू शकते, त्याच्या डोक्यावर तर शिक्का नसते. त्याच्यामुळे त्याचा आणि वंचितचा, मी सुद्धा काल पहिलीच वेळेस त्याचं नाव ऐकलं आणि त्याचा आणि वंचितचा कुठेही संबंध नाही आहे, याचा खुलासा देखील आम्ही कालच पत्राद्वारे सर्व प्रसारमाध्यमांना केलेला आहे.
गब्बरच्या राजकीय आणि पोलीस यंत्रणेशी जोडलेल्या संबंधांमुळे तपासाची व्याप्ती वाढणार असल्याचे संकेत पोलिसांनी दिले. त्यामुळे अकोल्यातील महाविद्यालयांमध्ये ड्रग्ज जाळं विणणारे तस्कर आणि त्यांचे राजकीय आका कधी समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Yogesh Shirsat, NDTV Marathi, Akola.